मविप्र संस्थेचा तालुकास्तरीय सांस्कृतिक महोत्सव न्यू इंग्लिश स्कूल येथे उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले कलागुण ओळखून त्यांना योग्य संधी मिळाल्यास त्यातून दर्जेदार कलावंत निर्माण होतील, असा आशावाद मविप्र संचालक अमित बोरसे यांनी व्यक्त केला. ते इंग्लिश स्कूल नांदगाव येथे आयोजित माध्यमिक विभागाच्या तालुकास्तरीय मविप्र महोत्सवाच्या बक्षीस वितरण प्रसंगी बोलत होते. शालेय समिती अध्यक्ष विजय काकळी अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन, कर्मवीर गणपतदादा मोरे, नटराज पूजन, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन यांनी करण्यात आले. प्रास्ताविक मुख्याध्यापक बी पी बिन्नर यांनी केले. या महोत्सवात समूहगीत, एकपात्री नाट्यप्रयोग, समूह नृत्य आदी प्रकारच्या स्पर्धा झाल्या. यावेळी नांदगाव, मनमाड, बाणगाव, मांडवड, भालूर, जातेगाव, टाकळी, निमोण या शाळांच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या प्रसंगी राजाराम गवांदे, अशोक जाधव, बाळासाहेब कदम, प्रभाकर कवडे, अरविंद पाटील, राजेश पाटील, डॉक्टर प्रवीण निकम, सुभाष चोळके, नितीन जाधव, माजी नगरसेविका मनीषा काकडी, कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एन शिंदे, प्राध्यापक एस ए मराठे, होरायझन अकॅडमीच्या प्राचार्य पूनम मढे, दिलीप गोटे, कपिल तेलोरे, भगवान सोनोने, अनिल धामणे, किरण काळे, के P Salunke, K P Jadhav, P N Khute, Manisha Chaudhari आदी उपस्थित होते. सदर स्पर्धेचा निकाल असा: समूहगीत प्रथम न्यू इंग्लिश स्कूल नांदगाव, द्वितीय जनता विद्यालय निमोण, तृतीय जनता विद्यालय मांडवड, उत्तेजनार्थ जनता विद्यालय भालूर, जनता विद्यालय टाकळी. एकपात्री नाट्यप्रयोग प्रथम जनता विद्यालय भालूर, द्वितीय जनता विद्यालय मांडवड, तृतीय जनता विद्यालय टाकळी, उत्तेजनार्थ जनता विद्यालय बाणगाव. न्यू इंग्लिश स्कूल नांदगाव समूह नृत्य प्रथम न्यू इंग्लिश स्कूल नांदगाव, द्वितीय जनता विद्यालय मांडवड, तृतीय जनता विद्यालय माणगाव, उत्तेजनार्थ जनता विद्यालय भालूर, जनता विद्यालय टाकळी. स्पर्धेचं परीक्षण डॉक्टर सुषमा दाणी व शीतल आहेर यांनी केले. सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख पी एस क फणसे यांनी केले. आर जे कदम यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले.